हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत एकोणचाळीस चेस्टच्या ब्लाऊजची मापे कशी घ्यायची. कस्टमरने जो आपल्याला ब्लाऊज दिलेला आहे मापासाठी त्याच्यावरती मापे कशा प्रकारे टाकायची. तर बघा, पहिल्यांदा उंची सांगत आहे मी. तर उंचीसाठी बघा, हुक व्यवस्थित लावून घ्यायची ब्लाऊजची आणि शोल्डरपासून म्हणजे गळ्यापासून मोजायचं आहे आपल्याला. गळ्यापासून उंची मोजायची आहे, जिथून शोल्डर जॉईंट झालेला आहे तिथून. आणि बॅक आणि फ्रंट साईड एकावरती एक व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. उंची आहे तेरा. तेरामध्ये आपल्याला शोल्डर अर्धा इंच आणि अजून अर्धा इंच एक्स्ट्रा आपल्याला घ्यायचा आहे, तर एक इंच वाढवायचा आहे. तर आता दुसरा पॉईंट आहे बघा, चेस्ट. चेस्टचं माप घेण्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ब्लाऊज खेचून घ्यायचा आहे आणि चेस्टचं माप घ्यायचं आहे. नॉर्मल खेचायचा, जास्त पण नाही खेचायचा. तर एकोणीस पॉईंट पाच भरलेला आहे चेस्टचं माप. तर त्याच्या हाफ केलेला आहे मी टेपमध्येच, पावणे दहा आलेला आहे बघा. पावणे दहामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन आपण दीड इंच ॲड करतो. तर लगेच मी दीड इंच ॲड करून किती होते ते लगेच लिहून घेत आहे, म्हणजे पेपर कटिंग करताना सोपं जाईल. तर पावणे दहामध्ये दीड इंच ॲड केल्यानंतर सव्वा अकरा होत आहे. तर आपल्या छातीचा चौथा भाग आलेला आहे बघा, पावणे दहा इंच प्लस दीड इंच मार्जिन, पावणे अकरा इंच. एकोणचाळीसची चेस्ट आहे, एकोणीस पॉईंट पाचच्या दुप्पट एकोणचाळीस. आता कमरचं माप घ्यायचं आहे बघा. कमरचं माप घेण्यासाठी व्यवस्थित ब्लाऊज खेचून घ्यायचा आहे, दोन्हीकडे सेम फ्रंट आणि बॅक साईड ठेवून मोजून घ्यायची आहे कमर. तर हा तिसरा पॉईंट आहे. कमरेचं माप बघा सोळा पॉईंट तीन आहे, त्याच्यातलं आपल्याला हाफ करायचा आहे आणि त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायची आहे.
आता आपण जे कटोरीची मापे आहेत ती बघूयात. मी कटोरीचे माप टाकण्यासाठी स्टार केलेला आहे, म्हणजे हा चौथा पॉईंट आहे. तर दोन कटोरी दोन टक्समधील अंतर मोजायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. साडेचार इंच आपली दोन टक्समधील अंतर आलेलं आहे, तर त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड केल्यानंतर पाच होत आहे. तर तशा प्रकारे आपण अडीच अडीच इंचावरती कटोरीचे टक्स टाकू शकतो. आणि संपूर्ण कटोरी आता मोजून घ्यायची आहे. बघा, संपूर्ण कटोरी जी आहे ती आपली संपूर्ण कटोरी आपली बघा पाच पॉईंट पाच येत आहे. आणि आता आता आपल्याला मोजायचं आहे हुकाची पट्टी, हुक आणि काजीची पट्टी, ते सात येत आहे. पण त्याआधी आपण टक्स बघणार आहोत. टक्स किती किती टक्सची उंची आहे. तर टक्सची जेवढी उंची आहे त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचं असतं. टक्सची उंची दोन आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस केलं तर अडीच आलेलं आहे. तर कटोरीमध्ये बघा, कटोरीमध्ये आपले तीन पॉईंट आहेत आणि आता पाचवा जो पॉईंट आहे ना तो आपण लिहिलेला आहे हुक आणि काजीची पट्टी सात इंचाची आहे. आता आपण मोजणार आहोत सहावा पॉईंट म्हणजेच क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी बघा हुकच्या साईडला आणि कमरच्या साईडला किती आहे, तीन आणि साडेतीन. क्रॉसपट्टी जास्त आहे या ब्लाऊजमध्ये, तर आपण जशी आहे तशीच घेणार आहोत पेपर कटिंगमध्ये पण. आता जो आपला सातवा पॉईंट आहे तो असणार आहे बघा फ्रंट गळा. फ्रंट गळा घेण्यासाठी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा टेप ठेवायचा आहे वरती आणि गळा मोजायचा आहे. तर व्हिडिओमध्ये दिसते बघा सहा सहावरती गळ्याचा आकार आहे आणि दीड इंचावरून गोल आकार दिलेला आहे.
आपण जर पाच वरतून गळा घेतला तर आपण तिथे सव्वा इंचाचा गोलाकार देऊ शकतो आणि सहा सहावरती जर गळा घेतला तर आपण तिथं दीड इंचाचा गळ्याचा आकार घ्यायचा असतो. तर वरती अर्धा इंच सोडलेला आहे मी आणि मग सहा आले. आता बघा आपला नेक्स्ट पॉईंट आहे शोल्डर. शोल्डरसाठी आपल्याला ब्लाऊज व्यवस्थित सेट करून ठेवायचा आहे आणि जिथून स्लीव जोडलेले आहे दोन्ही साईडला त्या शिलाईपासून आपल्याला संपूर्ण शोल्डर मोजून घ्यायचा आहे. बघा इथे जो पूर्ण शोल्डर आहे तो दहा आलेला आहे, तर आपल्याला दहाच्या हाफ घ्यायचा आहे. दहाच्या हाफ आहे पाच. पाचमधून आपल्याला गळा आणि शोल्डर, जो मेन शोल्डर आहे तो आणि गळा त्याच्या माप टाकायचे आहे. तर शोल्डर बघा आपला शोल्डर या ब्लाऊजचा एक मोठी साईड दिसते आणि एक छोटी साईड दिसते. तर आपण आता आपल्याला डिसाईड करायचं आहे याच्यामध्ये. तर जो छोटा शोल्डर आलेला आहे अडीचचा तोच मी घेणार आहे. तर अडीचचा शोल्डर आला त्याच्यामध्ये आपल्याला स्लीवच्या साईडला अर्धा इंच आणि गळ्याच्या साईडला पायपिंगसाठी पाऊण इंच असं मिळून आपल्याला सव्वा तीन इंचाचा शोल्डरचं माप घ्यायचं आहे आणि जे उरलेलं असेल ते आपल्याला गळ्याचं माप टाकायचं आहे. सव्वा तीनचा शोल्डर आणि जो गळा आहे तो बघा सव्वा दोन इंचाचा गळा आहे. कटोरीचा मी फक्त अंदाज घेतलेला आहे शोल्डरपासून किती इंचावरती कटोरी आहे त्याचा. आता आपल्याला बघा नेक्स्ट पॉईंट आहे आर्मोल. आर्मोल जो आहे तो स्लीवची जी शिलाई आहे त्याच्या कडेकडेने आपल्याला फक्त आकार काढून घ्यायचा आहे. त्या आकारावरती टेप फिरवत फिरवत आपल्याला शोल्डर मोजायचा आहे. तर आपलं शोल्डर आठ इंचाचा भरलेला आहे.
शोल्डरमध्ये काय मार्जिन वगैरे ॲड करायची गरज नसते. आपला आता नेक्स्ट पॉईंट बघा आहे बॅकचा गळा. तर बॅकचा गळा मोजण्यासाठी आपण बॅकची जी पट्टी आहे ती मोजायची आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचं. जे अर्धा इंच आहे ते आपल्याला बॅकची जी पट्टी आहे ती जोडण्यासाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. या मापाचे आपण पेपर कटिंग पण बघणार आहोत. पार्ट टूमध्ये आपण याची पेपर कटिंग शिकणार आहोत. full tutorial याचे आपल्याला चॅनलवरती मिळून जाईल. आता आपल्याला स्लीवची मापे टाकायची आहेत. स्लीवची लांबी आणि दंडघेर एवढी दोनच मापे असतात स्लीवला. स्लीवची लांबी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये प्लस एक इंच करायचं आहे अस्तरच्या ब्लाऊजला, बिना अस्तरच्या ब्लाऊजला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. शेवटचा पॉईंट आहे आपला दंडघेर. अशा प्रकारे या ब्लाऊजची मापे आपली टाकून झालेली आहेत. पार्ट टूमध्ये पेपर कटिंग दाखवणार आहे. पार्ट थ्री फोरमध्ये पूर्ण व्हिडिओ असेल.